नमस्कार मंडळी, Usha's Kitchenमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण ओल्या नारळाच्या छान अशा पांढऱ्या शुभ्र तोंडात टाकताच विरघळणाऱ्या वड्या कशा बनवायच्या ते पाहतोय. तर इथे एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. तोडल्यानंतर हलकीशी ही खुसखुशीत आहे, तोंडात टाकताच विरघळणारी ही वडी तयार होते. अशा पद्धतीने बनवलेल्या वड्या चवीला अतिशय टेस्टी तयार होतात. चला तर मग अतिशय सोपी रेसिपी आहे आणि तेवढीच टेस्टी आहे. रेसिपीला आपण सुरुवात करूया. ओल्या नारळाच्या वड्या किंवा बर्फी बनवण्यासाठी इथे मी मोठ्या आकाराचा एक नारळ घेतलेला आहे. वड्या छान पांढऱ्या शुभ्र होण्यासाठी नारळाचा जो काळपट भाग आहे तो आपल्याला काढून टाकायचा आहे आणि अशा पद्धतीने अगदी बारीक असे नारळाचे काप करून घ्यायचे. नारळाचे काप आपण बाजूला ठेवून देऊया. 1 कप इथे मी साखर घेतलेली आहे. वजनी प्रमाणात ही 200 ग्रॅम साखर आहे. साखरेमध्ये आपल्याला 2 हिरवी वेलची टाकून घ्यायची. वेलची टाकत असताना ती अशा पद्धतीने फोडून टाकायची आहे, त्यामुळे छान बारीक होते. आता ही साखर मिक्सरला छान अशी एकदम बारीक वाटून घ्यायची. तर इथे पाहू शकता छान अशी ही साखर वाटून झालेली आहे. बारीक करून घेतलेली साखर इथे मी एका पॅनमध्ये काढून घेतली. ज्या कपाने इथे मी साखर मोजून घेतली होती त्याच कपामध्ये टाकून ओल्या नारळाचे कापसुद्धा मोजून घेतले. तर हे काप जे आहेत ते 1.75 कप एवढे भरलेले आहेत, पण वजनी प्रमाणात जर पाहिलं तर साखरसुद्धा 200 ग्रॅम आणि ओल्या नारळाचे कापसुद्धा 200 ग्रॅम झालेले आहेत. ह्यामध्ये इथे मी पाव कप एवढी आपली जी रोजची दुधावरची साय असते ना ती टाकून घेतली आणि हे आपल्याला एकदम बारीक असं वाटून घ्यायचं आहे. नारळाचा चव आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता मस्त असा आपला नारळ बारीक करून झालेला आहे. नारळाचा चव छान असा तयार झाला. ह्या ठिकाणी तुम्ही नारळ खोवून सुद्धा घेऊ शकता. खोवलेल्या नारळाच्या वड्या सुद्धा खूप छान तयार होतात, पण किसून घेतलेल्या नारळाच्या वड्या मात्र आपल्याला हव्या तशा तयार होत नाहीत. त्यामुळे नारळ खोवून तरी घ्यायचा, नाहीतर मग तो मिक्सरला बारीक करून घ्यायचा, हे लक्षात ठेवायचं. आता जो आपण नारळ बारीक करून घेतला तो सुद्धा ह्यामध्ये टाकून घेतला साखरेबरोबर आणि पाव कप इथे मी मिल्क पावडर टाकलेला आहे. मिल्क पावडर पूर्णपणे ऑप्शनल आहे. ह्यामध्ये आपण दुधावरची साय टाकलेली आहे, तशीही ह्या नारळाच्या बर्फीला खूप छान चव येते. पण इथे मी थोडीशी मिल्क पावडर टाकलेली आहे, त्यामुळे अजून ह्या बर्फीची चव जी आहे ती वाढेल. हे मिक्स करत असताना आपल्याला एखादा नारळाचा तुकडा राहिलेला असेल तो बाजूला काढून घ्यायचा आहे आणि छान मिक्स करून घ्यायचा आहे. आता इथे मी गॅस चालू करून घेतला. गॅसची फ्लेम मीडियम ठेवलेली आहे. आता मीडियम फ्लेमवरती सतत हलवत आपल्याला हे मिश्रण मिक्स करायचं आहे, शिजवून घ्यायचं आहे. तर जसं हे मिश्रण थोडं गरम व्हायला लागेल तसं तसं हे थोडंसं पातळसर दिसतं आणि पुन्हा ह्यातला पाण्याचा अंश जो आहे तो कमी होतो आणि ह्याला दाटसरपणा यायला लागतो. तर इथे तुम्ही पाहू शकता जसं जसं आपण हे मिक्स करत जाऊ तसं तसं ह्यामध्ये थोडासा दाटसरपणा यायला लागलेला आहे. साधारण 8 ते 10 मिनिट आपल्याला हे सतत हलवत शिजवून घ्यायचे, परतून घ्यायचं आहे. तर साधारण 8 ते 10 मिनिट झाल्यानंतर ह्यामध्ये अर्धा चमचा तूप टाकून घ्यायचे आणि तूप टाकून सुद्धा आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर तूप टाकल्यामुळे काय होतं, ह्या वडीला छान अशी चकाकी येते आणि चवीला सुद्धा वडी अतिशय छान अशी लागते. तर जसं जसं परतत जाऊ तसं तसं ह्या मिश्रणाचा कलर जो आहे हलकासा फेंट व्हायला लागतो. आणि इथे तुम्ही पाहू शकता हे जे मिश्रण आहे ते आपल्याला सतत हलवत राहायचं आहे. साधारण 10 मिनिट झाले, इथे मी गॅस बंद करून घेतलेला आहे, पण आपलं मिश्रण जे आहे ते पूर्णपणे तयार झालेलं नाही. ज्या ताटामध्ये आपण ही वडी सेट करणार आहे त्या ताटामध्ये आपल्याला बटर पेपर ठेवून घ्यायचा आहे किंवा तूप लावून घ्यायचं आहे. तर इथे मी प्लॅस्टिकचा जो ट्रे असतो ना तो घेतलेला आहे, त्याच्यावरती बटर पेपर ठेवून घेतला आणि अशा पद्धतीने अगदी 3 ते 4 थेंब तुपाचे टाकून घेऊन ते व्यवस्थित लावून घेतलेलं आहे. आता पुन्हा इथे मी गॅस चालू करून घेतला. त्या गॅस चालू केल्यानंतर आपल्याला पुन्हा हे मिक्स करत राहायचं आहे, छान असं हे परतून घ्यायचं आहे. इथे जरी तुम्हाला ह्या मिश्रणाचा गोळा तयार झालेला दिसत असला तरीसुद्धा हे जे मिश्रण आहे ते वडी बनवण्यासाठी तयार झालेलं नाही. वडी बनवण्यासाठीचं परफेक्ट मिश्रण कसं ओळखायचं ते पाहूया. तर अगदी चमच्याने थोडंसं मिश्रण इथे मी प्लेटमध्ये काढून घेतलं. आता हे मिश्रण हलकंसं थंड होऊ द्यायचं, हलकंसं हे कोमट झालेलं आहे. कोमट झाल्यानंतर अशा पद्धतीने त्या मिश्रणाची गोळी करायची. हाताला अजिबात चिकटलं नाही म्हणजेच आपलं ओल्या नारळाची वडी बनवण्यासाठीचं परफेक्ट मिश्रण तयार झालेलं आहे. साधारण इथे मला 17 ते 18 मिनिट एवढे लागलेले आहेत. मीडियम फ्लेमवरती हे मी सतत हलवत मिक्स केलं होतं. आता तयार मिश्रण आपण ट्रेमध्ये काढून घेऊया. ट्रेमध्ये काढल्यानंतर हे मिश्रण जे आहे ते गरम असतानाच आपल्याला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. तर इथे मी ग्लासला थोडंसं तूप लावून घेतलेलं आहे आणि हलका हलका आपल्याला हे प्रेस करायचं आहे, खूप प्रेस करायचं नाही, हलकंसं प्रेस करायचं आहे आणि ह्याला व्यवस्थित असं पसरून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही व्यवस्थित असं पसरून झाल्यानंतर इथे मी बटर पेपरचा अगदी छोटासा तुकडा घेतलेला आहे आणि ह्याने व्यवस्थित असं प्लेन करून घेतलेलं आहे. आता बटर पेपर घेतल्यामुळे हाताला चटका बसत नाही आणि आपल्याला हवं तसं हे वरून प्लेन करून घेता येतं. तर छान असं हे वडी आपण प्लेन करून घेतली. तर साधारण 4 ते 5 मिनिटांसाठी हे बाजूला ठेवून देऊया. आता हे हलकंसं कोमट आहे तोपर्यंतच आपल्याला ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे जे मिश्रण आहे ते पूर्णपणे थंड झालेलं नाही आणि खूप गरमसुद्धा नाही. तर साधारण हे कोमट मिश्रण असतानाच आपल्याला ह्या वड्या पाडून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुमच्या आवडीनुसार तुम्ही लहान मोठ्या आकारामध्ये वड्या पाडून घेऊ शकता. आणि नंतर मी 10 मिनिटांसाठी अजून हे थंड होण्यासाठी ठेवलं आणि 10 मिनिटांनंतर अशा पद्धतीने ह्या वड्या मी इथे कट करून घेतलेल्या आहेत. तर इथे पाहू शकता तुम्ही, मस्त अशा आपल्या ओल्या नारळाच्या खुसखुशीत वड्या तयार झाल्या. इथे मी तुम्हाला वड्या काढून दाखवते. तर अगदी सहज या वड्या निघल्या जातात. तर ही वडी सेट होण्यासाठी खूप जास्त असा वेळ लागत नाही, 15 ते 20 मिनिट लागतात ही वडी थंड होण्यासाठी. ह्यामध्ये आपण बटर पेपर वापरलेला असल्यामुळे अगदी चिकटण्याची सुद्धा भीती नाही. तर इथे पाहू शकता तुम्ही, एकदम पांढऱ्या शुभ्र तोंडात टाकताच विरघळणाऱ्या आणि चविष्ट अशा वड्या तयार होतात. तर ह्या ओल्या नारळाच्या वड्या बनवत असताना नारळाचं वजनी प्रमाण आणि साखरेचं जे वजनी प्रमाण आहे ते समान ठेवायचे, त्यामुळे वडी अजिबात तुमची बिघडणार नाही. आता तयार झालेल्या ओल्या नारळाच्या वड्या इथे मी प्लेटमध्ये काढून घेतल्या. तर ह्या ओल्या नारळाच्या वड्या छान दिसाव्यात त्यासाठी इथे मी अगदी छोटे छोटे पिस्त्याचे काप ठेवून घेतले. बघा, मस्त अशा आपल्या वड्या तयार झाल्या. एक वडी मी तुम्हाला तोडून दाखवते. तर अगदी हलकासा यामध्ये क्रंच आहे आणि मस्त अशी खुसखुशीत ही वडी तयार झाली. ही वडी दिसायला जेवढी सुंदर आहे तेवढी चवीला सुद्धा छान आहे. त्यामुळे ह्या पद्धतीने ओल्या नारळाच्या वड्या घरी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, जास्तीत जास्त रेसिपी तुमच्या मित्रपरिवार नातेवाईकांसोबत शेअर करा. उषाज किचनला अजून तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज उषाज किचनला सबस्क्राईब करा. अशाच एका छानशा रेसिपीसोबत आपण लवकरच पुन्हा भेटू. धन्यवाद.